फक्त मराठी, फक्त मराठी.
मी मुद्दामहून तुझ्याशी एकट्याशी बोलायला आलोय. खरंच जर ही नोकरी तू कुठलीही लाच न देता, कुठलाही वशिला न लावता मिळवली असेल ना, तर I am really proud of you. I am your father. हे बघ, तू रिपोर्टर कसा झालास यापेक्षा एवढ्या मोठ्या चॅनलचा रिपोर्टर आहेस याचा मला अभिमान आहे.
बाबा ओ ओ ओ ओ
Come in.
ये बाबा बाबा थांबा, ओ बाबा बाबा थांबा ना, बाबा थांबा, ओ ओ बाबा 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 दार उघडा. ओ बाबा शोभता का तुम्हाला या वयात? बाबा दार उघडा ना. बाबा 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 ओ काय मी दार तोडी ना आता. हे आई, बाबा बाबा तुम्ही ऐका आधी, दार उघडा बाबा. बाबा बाबा तो आई बाबा बाबा आत
अभि अभि काय झालं काय? अरे बाबा म्हणजे अरे मग तू केवढा जोर जोरात ओरडतोयस, काय झालं?
तुला रडायला काय झालं? आई बाबा बाथरूम मध्ये गेलेत आणि दारच उघडत नाहीयेत बाबा.
अरे गेले असतील ते बाथरूम मध्ये, मग काय बिघडलं? अरे मी आंघोळीला गेले होते म्हणून ते तुझ्या बाथरूम मध्ये गेले. त्यांना 20 मिनिटं लागतात, त्यांची सवय ही आहे, तुला माहित नाही का?
20 मिनिटं?
हो.
नाही नाही आई, अगं ते एकटे नाही येतात.
मग
आता कसं सांगू मी तुला?
<laughs> अरे
हो बाबा तुम्ही हसता काय? तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? बाजूला व्हावं.
अरे
अभि, अरे काय रे अभि, अरे
तुम्ही एकटेच ती.
मग तुला काय वाटलं? अरे एकतर तू एवढं मोठ्याने ओरडलास की मला वाटलं आत कोणी चोर बीर लपलाय की काय, म्हणून पाहायला गेलो.
हो बाबा ते जाऊ द्या, पण ती कुठे गेली? ती आली होती ना टॉवेल गुंडाळून,
हा
काय?
तुम्ही आत गेला तेव्हा होती ना ती.
अरे हा
अहो काय हो, काय लपवता तुम्ही माझ्यापासून? कोण होती? बघ मला बघू दे, बाजूला.
अगं हे
कोण आहे, कुठे आहे, कोण?
आई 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 तू राहू दे ना, तू काही नको करू, तू सोड ना.
नाही रे, नाही रे, कुणी नाही आतमध्ये.
आई आई तू बाहेर ये ना. आई आई अगं होती ना ती, टॉवेल गुंडाळून गेली होती ना आत.
नाही रे बाळा, कुणी नाही.
अरे असं काय करताय, विश्वास ठेवा ना माझ्यावर.
नाही रे, नाही रे राजा, कुणी नाही आतमध्ये.
अरे आत
हा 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 पेंडसे पेंडसे करेल ना रे सगळं बरोबर?
करेल म्हणजे काय, पहिल्या 5 टॉप न्यूरोसर्जनपैकी आहे. तू काळजी करू नको, अतिशय ब्रिलियंट माणूस आहे, don't worry.
Brilliant माणसांचा पण भरोसा नाही आजकाल. आता आपला किती मोठा विद्वान माणूस इकॉनॉमिक्समधला, पण महागाई किती वाढते, काय आहे उपयोग त्याचा? तुला सांगतो दिवान, आपल्याकडे खरे विद्वान फार कमी आहेत, आपल्याकडे नोकरच जास्त बनतात. आपला प्रॉब्लेम काय माहिती आहे? आपण बिल गेट्स नाही बनवत, बिल गेट्सच्या कंपनीत काम करणारे विद्वान नोकर बनवतो. आता हा हा पेंडसे एवढा ब्रिलियंट आहे, मग कशाला हॉस्पिटलमध्ये मेकॅनिकसारखं तीच ती ऑपरेशन करत बसलाय? एखाद्या प्रयोगशाळेत बसून कोमावरचा जालीम उपाय का नाही शोधून काढत? कशाला कोंडून ठेवलंय माझ्या पोरीला इतके दिवस हॉस्पिटलमध्ये?
तुम्हाला सांग, तुझ्या दुकानामध्ये एक तरी भारतीय पद्धतीची बंदूक आहे का रे? हां, ही जर्मन मेड, कुठे चायना मेड? तुला असं वाटत कधी की आपण अशी एखादी बंदूक तयार करावी जी परदेशी बंदुकीच्या तोडीस तोड असेल? तुला ना लोकांना नावं ठेवायचा रोग लागलाय. हे मीडियावाल्याचे तर डॉक्टराचे. तू कसं आहेस? खरं तर तुझा हा रोग लोकांना रोग वाटत नाही, कारण या देशातले 90% लोक तुझ्यासारखे आहेत.
माझी मुलगी इकडे ऑपरेशन थिएटरमध्ये पडली आणि तुला सांगतो दिवाण, मीडियावाल्यांना ना कुठल्या प्रसंगी काय बोलावं तेच कळत नाही.
सॉरी.
इरा, ए बेटा, तू शुद्धीवर आहेस ना? बोल ना माझ्याशी. ए, तू बरी होणार. त्या डॉक्टरांशी मी विक्षिप्तपणे वागत असलो ना तरी तो खूप चांगला डॉक्टर आहे. हा, तो म्हणाला तू कंप्लीट बरे होणार. हे तुला आठवतं, तुम्हाला प्रॉमिस केलं होतंस की तुम्हाला एकट्याला सोडून जाणार नाहीस. <laughs> तू तर मी एकटा राहीन म्हणून लग्न पण करणार नव्हतीस. बावळट. हे तुझ्या पप्पांकडे सगळं आहे ग, जगातल्या तऱ्हेतऱ्हेच्या बंदुका आहेत, पण तो स्ट्रॉंग नाही, तो भित्र आहे, खूप भित्र आहे. आयुष्यात आज मला पहिल्यांदा अशी जाणीव झाली की मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही. ज्या हाताने जग बदलू असं वाटत होतं ना, ते हात फक्त प्रार्थनेसाठीच देवाने दिलेत. त्या हातातल्या ताकदीला, त्याच्यावरच्या रेषांना काहीच किंमत नसते. ते फक्त देवापुढे जोडायचे आणि प्रार्थना करायची, लंगडी लंगडी प्रार्थना करायची.
ए इरा <laughs> बाळ बोल ना. अरे ती ओळखत नाही रे मला, तिच्या पप्पाला ओळखत नाही. माझ्याकडे बघून सुद्धा तिच्या चेहऱ्यावरची रेष सुद्धा हलत नाही. कसं बघू मी तिच्याकडे? ती जर अशीच राहिली तर काय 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 करू मी? सांग ना तू काय.
काळजी करू नको, डॉक्टरांचं लक्ष आहे तिच्याकडे.
सर.
कर तू होतास कुठे?
हां
आणि तुझा फोन का उचलत नव्हतास? मी तुला हॉस्पिटलमध्ये थांबायला सांगितलं होतं, गेला होतास कुठे?
सर तुम
हा तुझ्यामुळे माझ्या मुलीचा ऍक्सिडेंट झाला.
हां,
चल
कुरुंदकर, एक एक कुरुंदकर ऐक माझं, कुरुंदकर ऐक माझं सगळं काय.
बघ, ही माझी मुलगी, तुझ्यामुळे तिची अशी अवस्था झाली आहे.
अहो कुरुंदकर, हे काय, हे हॉस्पिटल आहे?
You know doctor, किती हुशार आहे ती. अर्थशास्त्रापासून राज्यशास्त्रापर्यंत कुठल्याही विषयावर विचारा येतं तिला. इतिहासातील घटनांचे नुसते इसवी सन नाही तर त्याचे सामाजिक आणि राजकीय परिणाम याच्यावर तासन तास बोलू शकते ते. एक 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 मिनिट, मला जरा त्याला विचारू द्यात.
अहो पण
रुपयाचं अवमूल्यन होतं म्हणजे नेमकं काय होतं माहितीये का तुला? लोकपाल बिलमध्ये नेमकं काय आहे याची पुसटशी तरी कल्पना आहे का तुला? समान नागरिक कायदा नेमका काय आहे? पॅलेस्टाईन इस्रायल विरुद्ध नेमकं का भांडतात याची कल्पना आहे का तुला? अरे सांग ना, तुला काय माहिती आहे का नाही? किती दरिद्री आहेस. बीपीएलचं कार्ड आहे का तुझ्याकडे?
वोडाफोन.
अरे बीपीएल म्हणजे बिलो पॉवर्टी लाईनचं कार्ड तुला काहीच कसं माहित नाही? तुला फक्त माझ्या पोरीला मारायचं माहित आहे का? बोल ना, बोल.
कुरुंदकर.
सोडणार नाही साल्याला. ह्याच्यामुळे माझ्या मुलीची अशी अवस्था झाली आहे.
What nonsense, काय चाललंय होय? काय गोंधळ आहे हा? हे बघा, नाही तर तुमच्या मुलीचा मी इलाज करणार नाही. या चालते होय ना, निघा बाहेर इथून.
No no no, sorry sorry sorry, I am sorry. Okay okay okay.
तर आपला राजकुमार आहे ना, त्याला कल्ला का तिला थोडा जरी टच केला ना का तिच्या काळजामध्ये गुरगुरताय. आपला राजकुमार तिच्या पेरमामध्ये पडला. <laughs> ही तर त्याच्या पेरमाची एकदम स्टार्टिंग आहे. नाही पण पाल्याने आयुष्यामध्ये काहीतरी चांगला काम केला हे त्याला पण कळला, पण तरी सुद्धा थोडासा तो कन्फ्यूज आहे. त्याला जो बास होतो ना त्याच्यामुळे तो गोंधळून गेलाय. ए जुना पुराणा कपडेवाले, अरे मी तर वॉरबॉय आहे.
खूप लागला का रे पप्पांचा हात?
तू का छळतेस मला?
अरे मी कुठे छळतेय तुला? उलट मला जी नोकरी हवी होती ती तू चीटिंग करून मिळवलीस. माझ्या हक्काच्या जागी तुला काम करताना बघून माझा किती छळ होत असेल याची कल्पना आहे तुला? खरंच एकदा विचार स्वतःच्या मनाला, तू रिपोर्टर बनण्याच्या लायकीचा तरी आहेस का? का घाणेरडं काम करून नोकरी मिळवली आहेस तू? तुला थोडी सुद्धा लाज नाही वाटत? निर्लज्ज कुठला! असा कसा रे तू? शी!
हाय.
परमेश्वरा, तू आता मला अभिबद्दल जे जे काही सांगितलंस ना ते ऐकून मला त्याची खूप काळजी लागून राहिली ग. बघितलं, लागली ना कुणाची तरी नजर माझ्या पोराला.
तोंडाला येईल ते बोलू नकोस. अगं काहीही कुणाला नजर वगैरे लागली नाहीये. आणि ये मेघना, घरामध्ये ना जेवढे असतील नसतील तेवढे सगळे स्प्रे आण आणि मार. 2 लिटर गोमूत्र ओतलंय घरामध्ये.
चार थेंब शिंपडले तर एवढे नाकाला झोंबले का तुमच्या?
मला मुळामध्ये एक सांग, तुला कोणी सांगितलं की गोमूत्र घरामध्ये शिंपडलं की संकट पलटात? तसं जर असेल ना, लोकांनी सगळ्या गायी बांधल्या असताना गच्चीमध्ये, तर आयतं गोमूत्र घरावर शिंपडलं गेलं असतं, सगळे संकट पसार. आणि तसं जर असेल ना तर सीमेवरती जवानांना बंदुका कशाला द्यायच्या, गोमूत्र द्यायचं. आला पाकिस्तानी, हे गोमूत्र. पोलिसांचं इथेच आला अतिरेकी, हे गोमूत्र.
काय बाबा, काय बोलताय तुम्ही हे? दादाचे काय हाल चालू आहेत आणि तुम्ही हे असं बोलताय?
बघ ना, यांना ना कशाची काळजीच नाही. मी तुला सांगते मेघना, माझ्या अभिला ना नक्की कोणाची तरी नजर लागलीच ग. आपण ना एकदा त्याला पेटी बाबांकडे घेऊन जाऊया.
हा, एक मिनिट एक मिनिट, त्या पेटी बाबाला आधी माझ्याकडे पाठव. आपल्याच उदबत्तीचा अंगारा तो आपल्याला देतो आणि त्याच्यावर पैसे घेतो का तो? या अशा लोकांना ना भर चौकाभर फटके मारायला पाहिजे, दुसरं काही नाही.
हे असंच बोलायला हवं होतं का? मग संकटात येणार नाहीत?
बाबा, बाबा, मी काय म्हणते, आपण ना दादाला डॉक्टरकडे घेऊन जायला पाहिजे.
हो.
त्याची काही गरज नाहीये. त्याला ना थोडासा मानसिक धक्का बसलाय.
अहो.
म्हणजे आपली पात्रता नसताना एवढ्या मोठ्या चॅनलवरती आपल्याला रिपोर्टर म्हणून कसं काय निवडलं गेलं यावर त्याचा स्वतःचाच विश्वास बसत नाहीये ना, म्हणून सगळा घोळ आहे. रिलॅक्स.
कधी कधी ओव्हरट्रेसमुळे किंवा भीतीमुळे माणसाला होणारे भास खरे वाटू लागतात, पण त्याची चिंता करायचं कारण नाही. ते आपल्या मनाचे खेळ असतात. आपण सुरू करतो, आपणच संपवतो. हा, आपण कधी वेळ जातो, कधी लवकर संपतात. Get it?
Yes doctor. म्हणजे तुम्ही म्हणताय कदाचित तसंच असेल. आता काय की माझी झोप झाली नसेल म्हणून होत असेल हा त्रास.
ठीक आहे मिस्टर अभि, तुम्हाला जास्त ओव्हरट्रेस वाटलं तर भेटायला या. Okay?
Okay doctor, thanks.
हे तुमच्या आजीचाच भूत आहे.
हो का? असेल हो असेल. काय माहितीये का, अभिषेकचा जन्म व्हायच्या एक आठवडा आधीच ती गेली. तिची खूप इच्छा होती हो पण तुला बघायची.
तुझ्या आजीला वेड लागला होता ना? हो, म्हणजे पणतू बघायला ती आपल्या बाथरूम मधून अंगाभोवती टॉवेल गुंडाळून बाहेर आली.
काय बोलताय तुम्ही? तुम्ही आपलं तुमचं काम सुरू करा.
काम झालेलं आहे.
हो?
त्या भूताला मी या पेटीमध्ये बंद केलेलं आहे.
बघू.
भंकस नको, मस्करी करायची नाही, नाही तर हे भूत पुन्हा बाहेर येईल आणि पुन्हा सगळ्यांना त्रास देईल. जय पेटी बाबा.
एक गोष्ट धड करत नाहीयेस तू, जिथे जातोस तिथे घोळ घालतोयस. यापुढे एक जरी चूक केलीस तर मला परत तोंड दाखवायला यायचं नाहीस, कळलं तुला?
Sir, I am sorry sir. I assure you sir, माझ्याकडून पुन्हा चूक नाही होणार. फक्त एक रिक्वेस्ट आहे, मला त्या हॉस्पिटलमध्ये नका ना पाठवू सर. तिकडे गेलो ना की काहीतरी होतं मला.
काहीतरी होतंय म्हणजे काय होतंय तुला?
म्हणजे सर मी सांगू शकत नाही मला काय होतं, पण होतं काहीतरी.
म्हणजे
अचानक काही होतं माझ्याकडून, काहीतरी बोलायला लाग. अरे यार, आली का इथे पण तू? हे बघा सर, आत्ता पण आली इथे मला त्रास द्यायला. अगं जा ना बाबा तू.
कोण?
अरे तू का आली आहेस इथे? जा ना, उगाच उगाच नको त्रास देऊस मला.
जागेवर आहे ना?
ए अभि, अभि, अरे काय डोकं बिकं फिरलं काय तुझं?
ए, डोकं माझं नाही तुझं फिरलंय.
हा
माझ्यासारख्या माणसाला रिपोर्टर ठेवताना अक्कल काय शेण खायला गेली होती? अरे कसला कसला एडिटर आहेस तू? हा, लोकांच्या आयुष्याबद्दल काहीतरी भलतं सलतं बोलून त्यांना त्रास देतोस. अवॉर्ड फंक्शन मध्ये त्या बिझनेसमॅनच्या बायकोला चिमटा काढला होतास ना, ती म्हणाली कंप्लेन करते, तर तिला म्हणालास नको नको कंप्लेन नको करूस, हातापाय पडलास, रडलास तिच्या समोर. काय काय तिकडे काय बघतोस, तिकडे काय बघतोस, माझ्याकडे बघ. ती दातांची डॉक्टर आवडते म्हणून आठवड्यातून एकदा तरी त्या डेंटिस्टकडे दात दुखतो म्हणून जातोस ना, लाज नाही वाटत का तुला? त्याच्याकडे काय बघतोस? या पांडेची बायको तुझ्याकडे तक्रार घेऊन आली होती त्याची, तर काय सांगितलंस तिला? मला भविष्य सांगता येतं असं सांगून हातात हात घेऊन बसला होतास ना अर्धा तास. बोल रे आता.
काय मूर्खासारखा बरळतोयस तू? हा काय डोकं बिकं फिरलं काय तुझं?
सर, तुम्ही माझ्या बायकोचा हात हातात घेतलात?
हा
तिच्या हातात काय जादू आहे तुम्हाला माहिती आहे? तिचं पार्लर आहे, खूप डिमांड आहे. पण अगोदर तिच्या पार्लरला डिमांड नव्हतं, गिऱ्हाईक येत नव्हतं, म्हणून ती माझ्यावर फेशियल करत होती.
काय?
फेशियल.
हा
मी आयब्रो सुद्धा करून घेतलेत बघा, माझ्या आयब्रो धनुष्य बाणासारखे आहेत.
हो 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 हा
इतके मी कष्ट घेतलेत. तुमच्याविषयी मी नेहमी तिला सांगायचो, सर माझ्या मोठ्या भावासारखी आहेत.
हो हो.
आणि ती घरचं भांडण घेऊन विश्वासाने तुमच्याकडे आली आणि तुम्ही
विश्वास विश्वास विश्वास.
विश्वास हाताला हात घेतला माझ्या बायकोचा.
काय विश्वास होत्या मूर्ख माणसाच्या बोलण्यात? काय रे, आज काय केलं मी? उगाच काहीतरी खोटं बोलतोयस?
मी काय बोललो सर?
म्हणजे ह्याने माझ्या बायकोचा हात हातात घेतला नव्हता.
How would I know sir? आणि सर असं काहीतरी करतील असं तुम्हाला वाटलंच कसं?
हा,
हं?
ह्याला दवाखान्यात घेऊन जा रे आधी.
ए चल चल.
चल.
सर मी जाऊन आलो दवाखान्यात, डॉक्टरांनी सांगितलं मला काही नाही झालंय सर. काय झालं सर, असं का बघताय माझ्याकडे?
नाही, मी संभ्रमात पडलोय. तू वेडा आहेस की मी वेडा झालोय?
हो सर, असं काय बोलताय? माझ्या बोलण्याचा अर्थ तसा नव्हता. आणि तसंही सर माझा ना बोलण्यापेक्षा करून दाखवण्यावर विश्वास आहे. सर मी काय करू शकतो हे मी तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये दाखवलंच आहे ना.
हो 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 हो. अरे कोण शहाणा माणूस तुझ्या अशा वागण्यावर विश्वास ठेवेल? No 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 no, not at all. काय पांडे, कसं काय?
आता सर होतं असं कधी कधी.
हा
आता परवाच माझ्या बायकोची गोष्ट घ्या ना, ती मला म्हणाली की माझ्या अंगाला चॉकलेट लाव,
काय आता काय लाव?
चॉकलेट चॉकलेट लाव.
हा
मी म्हटलं अगं कपडे खराब होतील, तर शिव्या द्यायला लागली, जोर जोरात शिव्या द्यायला लागली.
काय म्हणाले तुला?
हलका कुत्र्या.
खरं तर शिवाय द्यायला पाहिजे तुला. एक नमुना असा आणि दुसरा असा. बायक बायक, पुन्हा जर का तुझ्या बायकोचा विषय काढला ना, आईला इथे का जड वस्तू मिळते का रे? दगड डोक्यात घाल मी तुझ्या. हा
सॉरी सॉरी.
सर मी निघू?
कुठं कुठेही जायचं नाही, फील्डवर जाण्याची गरज नाही तुला, कळलं? स्टुडिओ सांभाळ, इन शो कर छोटे छोटे.
सर मी
आणखीन बाहेर जाऊन चॅनलची लाज घालू नकोस, कळलं तुला? Get lost.
आजची नारी या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ते ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणी स्त्रियांचा होणारा मानसिक आणि शारीरिक छळ. आणि त्यासाठीच आपल्या स्टुडिओमध्ये आल्यात अनेक वर्किंग विमेन. तर सगळ्यात आधी ऑफिसमध्ये आलेल्या वाईट अनुभवाबद्दल कोण बोलणार आहे?
माझा बॉस मला मुद्दामून संध्याकाळी उशिरापर्यंत ऑफिसमध्ये थांबून घेतो आणि नको त्या चुकीच्या गोष्टी सांगत असतो.
अहो पण तुम्ही हे सगळं टीव्हीवर सांगताय, भीती नाही वाटत तुम्हाला नोकरी झाली याची?
अजिबात नाही. माझ्या बॉसला मराठी कळतच नाही. माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे की या सर्व बायकांनी मिळून माझ्या बॉसला उलटा टांगून मारला पाहिजे.
<laughs> क्या बात आहे. <laughs> अजून कुणाला काय बोलायचं?
अरे दे ना माईक मला, विचार ना प्रश्न. दे ना मला पण माईक. अरे मी कधीपासून विचारतेय.
तू काय करतेस इथे? अगं ए, हळू हळू हळू. ए, अगं रडायला काय झालं तुला? तू आली आहेस का पण इथे?
Every time.
का का चलतेस तू मला? एकतर माझ्या घरी आली होतीस ना तू, घरी सुद्धा माझ्या बेडरूम मध्ये आलीस, माझ्या बेडवर होतीस, रात्रभर बेडवर होतीस, मला झोपूही दिलं नाहीस. आणि आता इथे का आलीस तू? तुला काहीच कसं वाटत नाही? माझा बाबा होतोय, टॉवेल गुंडावून आलीस ना तू माझ्यासमोर. तुझ्यामुळे बाबांच्यात आणि माझ्यात गैरसमज झाला. अरे जा, चालतंय वा तुम्ही.
हे काय बोलतोयस तू? चला ग, ह्याला इंगा दाखवूया.
हां
डॉक्टर एक मिनिट, एक सेकंड.
एक सेकंड.
डॉक्टर, वॉर्ड नंबर 107 मधल्या पेशंटचा 7 लाखाचा चेक पास झाला आहे. बॉडी त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात द्यायची होती.
हां
पेपरवर्क वगैरे क्लिअर आहे, फक्त तुमची सही हवी आहे.
हां, कुठे ते
हां,
द्या त्यांना ते.
thank you.
<laughs> हां हां, बोलवत आहे ना तू.
डॉक्टर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट डॉक्टर.
आणि एक मिनिट.
छान आहे ना तुमचा व्यवसाय? पेशंटला ॲडमिट करायचे पैसे, तपासायचे पैसे, ऑपरेशनचे पैसे, आणि पेशंट बरा झाला तरी पैसे, पेशंट मेला तरी पैसे. तुमच्या व्यवसायात पैसेच पैसे आहेत नाही?
कुरुंदकर, आमचा व्यवसाय माणसाच्या जीवन मरणाशी निगडीत आहे.
कोणाचा नसतो? शेतकऱ्याचा नसतो. पण दुष्काळामुळे शेतात ज्वारी बाजरी आलीच नाही तर तो काय आपल्याला पैसे मागायला येतो का? आणि ज्वारी बाजरी ही माणसाच्या जगण्यामरणाशी संबंधित नाही का? अहो, साधी गॅरेजवाल्याची गाडी नीट झाली नाही तर तुम्ही काय त्याला पैसे देता का?
लॉटरीचं तिकीट लागलं नाही तर लॉटरीवाल्याकडून तुम्ही पैसे परत घेता का? एखाद्या भोंदू बाबाचा आशीर्वाद फळला नाही तर त्याची दक्षिणा परत घेता का? तुमच्या मूलभूत गरजा पूर्ण नाही झाल्या तर गव्हर्नमेंटला दिलेला टॅक्स परत घेता का? हां, पण डॉक्टरची एखाद केस पण बिघडली तर त्याची कॉलर पकडणार. त्याने 1000 केस चांगल्या केल्या असतील तरी त्याचं श्रेय त्याला नाही. अहो, माणूस म्हणजे काय मशीन नाही आहे की कुठलाही स्पेअर पार्ट बदला आणि ठीक करा. आणि तुमच्या मुलीचा प्रश्न मेंदूशी निगडीत आहे. अख्ख्या जगात आजपर्यंत कुणीही आपला मेंदू 10%पेक्षा जास्त वापरलेला नाही आहे. आणि तुमच्या मुलीचा मेंदू 100% दुरुस्त व्हावा असा तुमचा आग्रह आहे. आम्ही प्रयत्न करतोय. We are trying our level best. पण प्लीज आमच्या प्रोफेशनला शिव्या देऊ नका प्लीज.
मला काय होतं कळत नाही डॉक्टर, पण I am very sorry. मलाच तपासायला
It's okay, मी समजू शकतो. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुमच्या मुलीला मी शुद्धीवर आणेन.
Thanks, really thanks.
It's okay.
बाबा, मला ऋतिक रोशनशी लग्न करायचंय.
अरे पण तो असा भेटत नाही कोणाला पण.
सगळ्यांना भेटतो, टीव्हीवर दाखवतात.
अरे टीव्हीवर तुझी एक्झाम झाली की मी तुझी गाठ घालून देतो, ठीक आहे?
नाही, आत्ताच.
अरे पण तुझ्यासाठी मी फेअर हिरो ठरला होता, संजय नार्वेकरला मी फायनल केला होता.
नाही, मला ऋतिक रोशनच पाहिजे.
अच्छा, लावू फोन?
हा.
मी त्याला फोन लावतो. ऋत्विक रोशन. हॅलो ऋत्व्या, ऋत्विक रोशनच ना? हाँ, मेरी बेटी हीरा तुमसे शादी करना चाहती है, तुम रेडी हो क्या? अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, ओके बोलता हूँ. अरे नहीं नहीं, इतनी जल्दी शादी नहीं करना है, अभी हीरा छोटी है, फिर वो बड़ी हो जाएगी. तुम भी कोई मिल गया से बाहर आना चाहिए ना, मैच्योर होना चाहिए ना, फिर शादी करते हैं. हाँ, घाई मत करो यार, फोन रखो. ओके.
हो म्हणाला?
हो म्हणाला ग.
तुम्हाला आनंद नाही झाला?
आनंद झाला ग, पण तुमचं लग्न झाल्यानंतर मला तुमच्याबरोबर राहता येणार नाही असं बोलतोय.
का?
त्याची मम्मी परमिशन देत नाही ना.
माझी मम्मी कशी आजारी पडून भूर उडून गेली, तसे त्याच्या मम्मीला आजारी पडून भूर उडून जायला सांगा.
सांगतो सांगतो. मग सोनूचं आमच्या लगीन होणार ऋतिक रोशन बरोबर.